श्री स्वामी समर्थ सर्वांना. हरतालिका पूजेची उत्तरपूजा कशी करावी, विसर्जन कसं करावं पहा. संपूर्ण दिवसभर उपवास धरायचा असतो आणि हरतालिकेच्या दिवशी हरतालिकेची पूजा करायची असते. आता ह्या पूजेची उत्तरपूजा ही दुसऱ्या दिवशी सकाळी करायची असते. अगदी तुम्ही सकाळी 8-9 वाजता ही उत्तरपूजा केली तरी चालेल. आपल्याला सकाळी उठल्यानंतर अंघोळ केल्यानंतर संपूर्ण पूजेला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. महादेवाच्या शिवलिंगाला आपल्याला भस्म अर्पण करायचा आहे. सर्वात अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला सर्व पूजेवर हळदी कुंकू टाकल्यानंतर आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. नमस्कार करून महादेवांना प्रार्थना करायची आहे की हे महादेवा, हे देवा, मी तुमची जी पूजा केली आहे ती अगदी साध्या सोप्या पद्धतीने, साध्या मनाने केलेली पूजा आहे. त्यामुळे माझ्याकडनं पूजा करताना काही चूक झाली असेल तर त्याबद्दल मी तुमची क्षमा प्रार्थना मागते असं म्हणायचं आहे. आणि घरात तुमचा अखंड वास असू द्या, घरात सुख समृद्धी, सर्वांना उत्तम आरोग्य लाभू द्या असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला ही पूजा उचलून घ्यायची आहे. आता ह्या पूजेमधील बघा, जर का तुम्ही सखी पार्वतीची मूर्ती ठेवली असेल तर ही मूर्ती तुम्हाला व्यवस्थित उचलून घ्यायची आहे आणि एका पिशवीमध्ये तुम्हाला ही गुंडाळून व्यवस्थित नीट तुम्हाला ठेवायची आहे. पुढच्या वर्षी पुन्हा तुम्ही ही मूर्ती पूजेसाठी वापरू शकतात. जर का तुमची मूर्ती भंगली असेल, खराब झाली असेल, जुनी असेल तर तुम्ही या मूर्तीची उत्तरपूजा करून तुम्ही या मूर्तीला गणपती बाप्पांबरोबर पाण्यात विसर्जित करू शकतात. त्यानंतर आपण गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली असेल तर ती तुम्हाला देवघरात ठेवायची आहे. जी फळे ठेवली आहे ती फळे किंवा जो प्रसाद ठेवला आहे तो प्रसाद घरातल्यांनी ग्रहण करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण जी फुलं पानं ठेवलेली आहे ती फुलं पानं आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची आहे. आपण जी वाळूची शिवलिंग बनवलेली आहे ही शिवलिंग आपल्याला पाण्यात विसर्जित करायची आहे. वाहत्या पाण्यात विसर्जित करा किंवा तुम्हाला अजिबात ते शक्य नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जर का मोठं झाड असेल तर त्या झाडाच्या खाली ही वाळू तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकतात. त्यानंतर जो प्रसाद काही ठेवला असेल, खडीसाखर दूध, तो तुम्ही घरच्यांनी खाल्ला तरी चालेल. त्याचप्रमाणे ह्या पूजेमध्ये आपण जर का माता पार्वतीची ओटी भरलेली असेल आणि जर का हे साहित्य ब्लाऊज पीस वगैरे असेल तर हे साहित्य तुम्ही घरात स्वतः वापरलं तरी चालेल. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला उत्तरपूजा करायची आहे. आणि हरतालिकेचा उपवास सोडण्यासाठी बघा आपल्याला सात्विक आहार, सात्विक भोजन करायचं आहे. आता तुम्ही उत्तरपूजा झाल्यानंतर वरण भात, भाजी, चपाती, एखादा गोडाचा पदार्थ बनवून याचा नैवेद्य दाखवून उपवास सोडू शकतात. काही ठिकाणी गणपती बाप्पा बसत असतात, मग गणपती बाप्पा बसल्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवल्यानंतर काही ठिकाणी हा उपवास सोडला जातो. धन्यवाद.